सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. आज आपण श्रीमद DASBODH दशक पहिलामध्ये नववा समास श्री परमार्थ स्तवन याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. समर्थ श्री रामदास स्वामी हे अध्यात्मवादी आहेत. ते अध्यात्मसंपन्न संत होते, ज्याच्यामुळे ते धन्य झाले व त्यांनी अनेकांना धन्य केले. त्या परमार्थाला समर्थ या समासातून वंदन करीत आहेत. परमार्थ हा शब्द परम आणि अर्थ या दोन शब्दांनी जोडून तयार झाला आहे. त्याचे अर्थ जर आपण समजून घेतले तर आपल्याला परमार्थ म्हणजे काय ते सहज लक्षात येईल. आपण सर्वच जण परमार्थ करतो, पण त्याचा अर्थ काय आहे तेच आपल्याला कळलेले नाही. म्हणूनच स्वामीजी आपल्याला परमार्थ म्हणजे काय ते सुरुवातीला स्पष्ट करतात. परमार्थ शब्दाचे वेगवेगळे अनेक अर्थ आहेत. जवळजवळ 4-5 अर्थ समर्थांनी आपल्याला समजावून सांगितले आहेत. परमार्थमध्ये परम शब्दाचा अर्थ आहे सर्वश्रेष्ठ आणि अर्थ म्हणजे ज्ञेय वस्तू. ज्ञेय म्हणजे जाणून घ्यायची गोष्ट, तिला म्हणतात ज्ञेय वस्तू. या जगातील सर्वोत्कृष्ट असणारी वस्तू, सर्वश्रेष्ठ असणारी वस्तू म्हणजे ब्रह्म किंवा आत्मा. त्याला जाणून घेणे म्हणजे परमार्थ, असा परमार्थाचा एक अर्थ आहे. दुसरा अर्थ पाहूया आपण. परम म्हणजे निरतिशय व अर्थ म्हणजे भावार्थ. माणसाला वस्तूचे ज्ञान होते, एखाद्या वस्तूचे ज्ञान होते म्हणजे त्या वस्तूचा अर्थ त्याला कळतो. सर्व मानवी ज्ञान अर्थरूप असते, त्याचा आपल्याला पूर्ण अर्थ कळत नाही.
स्वस्वरूपाचा अनुभव घेणाऱ्या ब्रह्मज्ञानी पुरुषांनाच संपूर्ण अर्थ कळतो. म्हणजे ब्रह्मवस्तूचे त्यांना संपूर्ण ज्ञान होते आणि म्हणून संतांना झालेले जे ज्ञान तो परमार्थ. तिसरा अर्थ आहे परमार्थाचा. परम म्हणजे अनुपम, सर्वोत्तम आणि अर्थ म्हणजे ध्येय. मूल्यवान वस्तू माणसाला सहजच आवडते, म्हणून ती मिळवणे त्याचे ध्येय बनते. याकरिता ब्रह्मवस्तू प्राप्त करून घेणे, आत्मवस्तू मिळवणे हेच मनुष्य जीवनाचे सर्वश्रेष्ठ ध्येय आहे. आणि ते गाठण्यासाठी, त्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी, मिळवण्यासाठी जी साधना करावी लागते तो परमार्थ. समर्थ परमार्थाचा आणखीन एक अर्थ सांगतात. परम म्हणजे अद्वितीय, अंतिम आणि अर्थ म्हणजे हेतू, कारण. मनुष्य यच्च यावत घटनांचे म्हणजे अखिल विश्वाचे कारण म्हणजे मूळ काय आहे, अखिल विश्वाचे मूळ काय आहे ते शोधण्याच्या नादी लागतो. विश्वाच्या आदी कारणालाच ईश्वर म्हणतात. म्हणून परमार्थ म्हणजे ईश्वराचा शोध होय. परम म्हणजे मुख्य, उत्तम आणि अर्थाचा अर्थ आहे द्रव्य, संपत्ती. अनेक शास्त्रापैकी एक शास्त्र आहे अर्थशास्त्र. तिथे अर्थाचा हाच अर्थ आहे, संपत्ती, धन, पैसा. मनुष्य आपल्या जीवनात खूप खूप धन संपत्ती मिळवण्याच्या नादी लागतो, मिळवतो सुद्धा, पण त्याचा लोभ, त्याची हाव काही संपत नाही आणि म्हणून तो सतत अतृप्त, असमाधानी असतो. ब्रह्मज्ञानी पुरुष ब्रह्मवस्तूसारखी शाश्वत कायम टिकणारी संपत्ती कमावतात, त्यामुळे ते सदैव तृप्त आणि नित्य समाधानी असतात. म्हणून ब्रह्मवस्तूसारखे शाश्वत धन प्राप्त करून घेणे म्हणजे परमार्थ होय.
असे समर्थांनी आपल्याला परमार्थाचे विविध अर्थ सांगितलेले आहेत. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज परमार्थाला महाधन म्हणतात. त्यांचा एक अभंग देखील आहे त्या बाबतीमध्ये. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. परमार्थ का करायचा त्याचं त्यांनी अगदी थोडक्यात समर्पक उत्तर दिलेलं आहे. परमार्थ कसा आहे? महाधन आहे. आणि का करायचा? परमार्थ केल्याने तो आपल्याला देवाचे चरण जोडून देतो, जोडी देवाचे चरण. म्हणून प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनात हे परमार्थरूपी महाधन प्राप्त करून घेतलेच पाहिजे, कारण त्यासाठी हा नरदेह आपल्याला मिळालेला आहे. या नरदेहाचं वर्णन देखील समर्थांनी केलेलं आहे. तो समास दहावा आहे. आपण त्याचं चिंतन पुढच्यात करणार आहोत. या समासाच्या प्रारंभी म्हणजे परमार्थ स्तवनाच्या सुरुवातीला समर्थ आपल्याला परमार्थाचा मोठेपणा, श्रेष्ठत्व सांगत आहे. समर्थ म्हणतात, आता मी परमार्थाचे गुणवर्णन करून सांगतो, कारण परमार्थ हेच खरे साधकाचे, पारमार्थिकाचे मुख्य ध्येय आहे. जो परमार्थाची वाटचाल करतो त्याला पारमार्थिक म्हणतात आणि त्याचं मुख्य ध्येय हेच असलं पाहिजे. आपल्याला जीवनातला अंतिम साध्य जे आहे परमार्थ, ते साध्य करायचे. मानवी जीवनात उत्तमात उत्तम साध्य किंवा फल, मानवी जीवनाचे फल कोणते असेल तर ते म्हणजे परमार्थ होय. वास्तविक परमार्थ हा अत्यंत सोपा आहे. संत समागम, संतांचा सहवास केला तर आपल्याला सहज त्याची प्राप्ती होते, परंतु तो प्राप्त करून घेण्याचे हे वर्म आणि मर्म, संत समागम हे परमार्थ प्राप्तीचे मर्म देखील आहे आणि वर्म देखील आहे, पण आपल्यासारख्या लोकांना ते कळले नाही, म्हणून तो अतिशय कठीण वाटतो. परमार्थ प्राप्तीची, परमात्म प्राप्तीची अनेक साधने आहेत, पण ती सगळी उधारीची आहे.
अन्य अन्य साधनं त्याने आपण भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकतो. पण समर्थ म्हणतात की ती सर्व साधनं उधारीची आहेत. असं का म्हटले? कारण त्यांचे फळ ताबडतोब मिळत नाही, काही काळानंतर मिळते. त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागते. परंतु परमार्थाचे तसे नाही. संत समागम, संतांचा सहवास हा रोकडा व्यवहार आहे. त्यामुळे तेथे तात्काळ फलप्राप्ती होते. म्हणजेच ब्रह्मस्वरूपाचे साक्षात दर्शन संत आपल्याला घडवून आणतात. अर्थात वेदामध्ये व शास्त्रामध्ये ज्या आत्मवस्तूचे ब्रह्मस्वरूपाचे वर्णन केले आहे त्याचा आपल्याला संतांच्या सहवासात प्रत्यक्ष अनुभव येतो. परमार्थ ब्रह्मस्वरूपच आहे. ते अखंड, अक्षय, अपार आणि गुप्त आहे. परमार्थ स्वरूप ब्रह्मस्वरूप आहे, ते गुप्त आहे. तसे पाहिले तर परमार्थ म्हणजे परमात्मा, परब्रह्म हे सर्वत्र व्यापून आहे. परंतु आपण जर ते पाहायला गेलो तर त्याला पाहायला लागणारी दृष्टी आपल्याजवळ नाही, म्हणून ते परब्रह्म अणुमात्रही आपल्या दृष्टीस पडत नाही. जरी सर्व संग परित्याग करून एकांतात राहून पाहण्याचा प्रयत्न केला तरी ते दिसत नाही. जे योगी असतात तेच सुषुम्ना नाडीद्वारे 6 चक्रांचा भेद करून हृदयाकाशाच्या मार्गाने गुप्त रूपाने स्वस्वरूपाचे दर्शन करू शकतात. त्यांच्या ठिकाणी या योग मार्गाचे ज्ञान आणि तो आक्रमण्याची क्षमता असते. त्यामुळे सामान्य लोकांना हे सहसा कळत नाही. परमार्थ म्हणजे सर्व ज्ञानाचे तात्पर्य, सर्व साराचेही सार असून तो अखंड, अक्षय आणि अपार असलेला असा परमार्थ कोणालाही काही केल्या चोरून नेता येत नाही. हे परमार्थाचे वैशिष्ट्य आहे. अजून काय वैशिष्ट्य आहे? परमार्थाला ना राजभय आहे, म्हणजे राजाचे भय नाही, ना अग्नीचे भय आहे, ना कोणत्याही हिंस्त्र श्वापदांचे भय आहे. म्हणून असल्या भयाची गोष्टच कोणी बोलू नये असे स्वामीजी सांगतात.
परब्रह्म आपल्या जागेवरून हलत नाही, तसेच कोणीही त्याला त्याच्या जागेवरून हलवू शकत नाही. कितीही काळ लोटला आणि बदलला तरी ते इकडे तिकडे चळत नाही, आपले स्थान सोडत नाही. जिथल्या तिथे जसेच्या तसे ते स्थिर असते. अशी ही परमार्थ आपली स्वतःची खास ठेव आहे. तिच्यात कधीही पालट परिवर्तन होत नाही किंवा कितीही काळ गेला तरी त्यात कमी जास्तपणा होत नाही. परब्रह्माचं आणखीन काय वैशिष्ट्य आहे? परब्रह्म कधीही झिजत नाही किंवा दिसत नाही असेही होत नाही. परंतु एक वैशिष्ट्य आहे, आपल्याला ते दिसू शकते, पण श्री गुरूंनी ज्ञानरूपी अंजन आपल्या डोळ्यात घातल्याशिवाय ते आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून संत संगतीमध्ये रोकडा व्यवहार जो आहे तो अशा रीतीने असतो. ते आपल्या डोळ्यामध्ये ज्ञानरूपी अंजन घालतात आणि आपल्याला परब्रह्माची प्राप्ती करून देतात. स्वामीजी सांगतात, परमार्थ अतिशय गुह्य आहे खरा, पण जो शोधतो त्याला तो लाभतो, त्याला तो सापडतो. पूर्वी जे सामर्थ्य संपन्न योगी, मोठमोठे ज्ञानी महापुरुष होऊन गेले, त्यांचाही निजस्वार्थ, त्यांचे सुद्धा ध्येय परमार्थ हेच होते. तो अत्यंत गूढ स्वरूपाचा परमगुप्त आहे आणि म्हणूनच त्याला परमार्थ म्हणतात. ज्यांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला त्यांना त्याची प्राप्ती झाली, पण जे मनुष्य त्याचा शोध घेण्याचा प्रयत्नही करीत नाहीत त्यांना तो जवळ असूनही कित्येक जन्म गेले तरी सापडत नाही. आणि म्हणून म्हटलेलं आहे, तुझे आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. देवाला, परमात्म्याला आपण बाहेरच्या जगात शोधायला बघतो, पण तो बाहेर नाही, तर आपल्या आतमध्येच आहे. पण आपल्याकडे ती दृष्टी नाही, आपण त्याचा शोध घेत नाही अंतरंगामध्ये, म्हणून कित्येक जन्म गेले तरी तो आपल्याला सापडत नाही. हा परमार्थ अत्यंत विलक्षण आहे, अपूर्व आहे. त्याच्यापाशी जन्म आणि मरणाची वार्ताही नसते. परंतु आपल्याला सायुज्य मुक्तीची पदवी म्हणजे योग्यता परमार्थामुळेच प्राप्त होते.
सारासार विचार केल्याने विवेकाने मायेचे पटल पूर्णपणे नाहीसे होते. माया आपला प्रभाव दाखवू शकत नाही आणि अंतर्यामी आपल्या हृदयामध्ये ब्रह्मस्वरूप स्वच्छपणे अनुभवाला येते. म्हणजे परब्रह्माचा आपल्याला साक्षात्कार होतो. जिथे माया नाही तिथे परब्रह्म साक्षात आहे, पण जिथे माया आहे तिकडे परब्रह्म असूनही आपल्याला ते दिसत नाही. अनंत रूपात असलेले परब्रह्म यत्र तत्र सर्वत्र सर्व ब्रह्मांडाला व्यापून आहे अशी आपल्याला अनुभूती येऊन त्या ब्रह्मात जणू ब्रह्मांड बुडून जाते. ते कोठेच्या कोठे नाहीसे होते आणि पंचमहाभूतांचा हा अफाट पसारा, हे विश्व म्हणजे काय आहे, यातले प्राणी म्हणजे काय आहे, तर हा पंचमहाभूताचा अफाट पसारा आहे तो आपल्याला परमार्थामुळे तुच्छ वाटू लागतो, क्षुद्र वाटू लागतो, कारण आपल्याला अत्यंत श्रेष्ठ अशा परब्रह्माचे दर्शन झालेले असते. एवढेच नाही, आपण जो प्रपंच करीत आहोत तो देखील आपल्याला खोटा वाटतो परमार्थामुळे. मायेचा पसारा कल्पनामय आहे, म्हणजे मायासुद्धा आपल्याला मिथ्या वाटते, लटके वाटते आणि विवेकामुळे विशुद्ध असे आत्मस्वरूप साधकाच्या अंतर्यामी प्रगट होते. आत बाहेर ब्रह्मदर्शन होण्याची अवस्था आपल्या अंतर्यामी एकदा का स्थिर झाली की मग सर्व प्रकारचे संशय कुठल्या कुठे नाहीसे होतात. हे संपूर्ण विश्व कसं आहे? समर्थ सांगतात, जुनाट, फाटलेले, विटलेले, ठिकठिकाणी भोके पडलेले आणि कुजट आहे, याचा आपल्याला अनुभव येतो आणि मग मनातून बाहेर टाकून देण्याच्या लायकीचे आहे हे जग असं आपल्याला वाटायला लागतं. परमार्थ हा अशा प्रकारचा आहे, जो तळमळीने आस्थापूर्वक करील त्याच्या नरदेहाचे आयुष्याचे सार्थक आहे. परमार्थ हा मुळातच अत्यंत श्रेष्ठ, थोर, योग्य आणि शक्तिशाली एवढेच नाही तर उत्तम उत्तम सर्वोत्तम आहे की पुन्हा पुन्हा त्याचे वर्णन, त्याची प्रशंसा कितीवरे करावी. या परमार्थामुळेच ब्रह्मादी देवांना विश्रांती लाभते, समाधान मिळते. त्याच्या योगाने योगी ज्ञानी परब्रह्माशी एकरूप होऊन जातात. सिद्ध, साधू आणि महात्मे इत्यादी सर्वांना परमार्थामुळे विसावा मिळतो. सात्विक वृत्तीच्या सामान्य माणसांनी जर संत समागम केला, संतांच्या संगतीत राहिले तर त्यांना सुद्धा शेवटी विसावा मिळतो, म्हणजे शाश्वत कायम टिकणारे समाधान लाभते. असा हा परमार्थ मनुष्य जन्माचे सार्थक करतो. परमार्थामुळेच जीव या भवसागरातून तरून पलीकडे पहिलं तीराला जातो. धार्मिक वृत्तीच्या माणसांना हा परमार्थच परलोकाच्या सुखाचा मार्ग दाखवतो, म्हणजे त्यांना तेथे उत्तम गती प्राप्त होते. तपस्वी म्हणजे तापसी लोकांचा परमार्थच आश्रयदाता आहे. साधकांना आधार देणारा परमार्थच आहे. आणि या भवसागरातून पार कसे पडावे, पहिलं तीराला कसे पोचावे हे सुद्धा सांगणारा परमार्थच आहे. मनुष्य जीवनामध्ये परमार्थाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे सांगताना समर्थ म्हणतात, जो परमार्थ करतो किंबहुना ज्याला परमार्थ साधला तोच खरा राजा आहे, तोच खरा श्रीमंत आहे. आणि जो परमार्थ करीत नाही तोच खऱ्या अर्थाने कितीही लौकिक दृष्टीने धनवान असला तरी तो भिकारीच आहे. कारण परमार्थाची तुलना करता येईल, बरोबरी साधता येईल असे या विश्वात काहीही नाही. अनंत जन्माची पुण्याई गाठी असेल तरच मनुष्याच्या हातून परमार्थ घडतो. परमार्थामुळेच आपल्या अंतरंगात आपल्याला परमात्म्याची, परब्रह्माची प्रचिती येते. स्वामीजी स्पष्ट शब्दात उघड उघड सांगतात, परमार्थ न करणारा मूर्खच समजावा आणि म्हणून शहाण्या माणसाने परमार्थ करावाच. ज्याने कुणी परमार्थाचे वर्म श्रेष्ठत्व जाणले आणि आचरणात आणले त्यांचा जन्म खऱ्या अर्थाने सार्थकी लागतो. अन्य जे त्याचे महत्त्व जाणत नाही ते लोक अत्यंत पापी असून केवळ आपल्या कुळाचा, वंशाचा क्षय करण्यासाठी, नाश करण्यासाठी जन्माला येतात. असो, भगवत प्राप्तीसाठी, परमार्थासाठी प्रयत्न न करता जो केवळ संसारासाठी शिणतो, कष्ट उपसतो, समर्थ सांगतात तो मूर्ख असून त्याचे आपण तोंड कधीही पाहू नये. यासाठी भल्या माणसाने, सज्जन पुरुषाने परमार्थाच्या नादी लागावे, संसाराचा नाद सोडून परमार्थाच्या नादी लागावे आणि आपल्या मनुष्य देहाचे सार्थक करावे. तसेच त्याने अनन्य भावाने निस्सीम भक्ती करून स्वतःबरोबरच आपल्या पूर्वजांचा सुद्धा उद्धार करावा. अशा प्रकारे श्रीमद दासबोधाच्या गुरु शिष्य संवादाच्या पहिल्या दशकातील श्री परमार्थ स्तवन नावाचा नववा समास येथे पूर्ण झाला. आपण आज या ठिकाणी थांबूया.